राम सातपुते साहेब हे थोडं डिस्टर्ब झालं असं वाटतं आहे. बाहेरचा उमेदवार ही सुरुवातीलाच त्यांच्या पार्टीतले लोक ज्या ज्यावेळेस त्यांची मिटिंग व्हायची, त्यांचे श्रेष्ठी मोहोळ साहेब इथं आले होते, त्यांच्यासमोर त्यांच्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी मागणी केली होती की आम्हाला बाहेरचा उमेदवार देऊ नका, बाहेरचा उमेदवार लावू नका, उपरा उमेदवार देऊ नका. आणि आता जनता जिथं जाईल तिथं जनताच बोलू लागले. त्यांनी आरोप करतात की काँग्रेसचे लोक मीडियावर हे सगळं टाकालेले आहेत. सातपुते साहेब, तुम्ही कुणा कुणाच्या तोंडाला आवर घालणार आहे? तुमच्या पार्टीतून ह्याची सुरुवात झाली होती की बाहेरचा उमेदवार नको, त्यामुळे आता जनताच बोलू लागली आणि सगळे जनता सांगते की बाहेरचा उमेदवार नको. त्यामुळे तुम्ही डिस्टर्ब होऊन शिंदे साहेबांनी शिवाजी चौकात यावं आणि हिशोब द्यावं. तुमच्या पार्टीतील मोठमोठे नेते आजपर्यंत शिंदेसाहेबांवर टीका केली नाहीत. तुमच्या पार्टीत इथले आमदार सुभाषबापू देशमुख हे म्हणतात की शिंदेसाहेब हे राजकारणातले बाप माणूस आहेत. विजयकुमार देशमुखने साहेबांनी कधी टीका केली नाही, तुमच्या फडणवीस साहेबांनी कधी टीका केली नाही आणि तुम्ही 2 दिवसात येऊन आमच्या शिंदे साहेबावर आमच्या सोलापुरात येऊन टीका करताय आणि भर शिवाजी चौकात या, तुम्ही उत्तर द्या, मी तुम्हाला उत्तर देतो. तुमचं जेवढं वय आहे तेवढं शिंदेसाहेबाचं राजकारण आहे, आपण भान ठेवावं आणि पुढं बोलावं. सोलापूर शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये जे लोकांच्या मनात आहे ते लोक बोलू लागले आहेत. त्याच्याबद्दल काँग्रेसच्या लोकांनी किंवा मीडियानी जे मुलाखतीमध्ये येत आहेत, जे लोक बोलतात ते लोक बोलू लागले आहेत आणि ते आज मीडियावर टाकू लागले आहेत. ह्याचा अर्थ तुम्ही एवढं रागाला येऊन शिंदे साहेबाचा हिशोब मागायला इतकं मोठं नाही आहे तुम्ही. आता लोक हे बोलले आहेत, राम सातपुते कुठले स्ट्रॉंग, मोहिते पाटलांना त्यांना निवडून आणलं, हे देखील बोललं. मग असं म्हणल्यावर मी तुम्ही चिडणार आहात का लोकांवर? लोकाला गृहीत धरून राजकारण करू नका. एक तर 10 वर्षामध्ये तुमचे दोन्ही खासदार ह्या ठिकाणी फेल गेलेले आहेत. शिंदेसाहेब दोन्ही वेळा पडून ते लोकांचे नाव तोडले नाही. आज देखील शिंदेसाहेब सगळ्याला भेटतात. तुमचे खासदार दोन्ही निवडून येऊन लोकांना भेटले नाहीत, हेच लोकांच्या जनतेच्या मनात रोष आहे आणि त्या रोषासमोर तुम्हाला जावं लागायला आहे. ह्याचा अर्थ तुम्ही फार मोठा असल्यासारखं शिंदे साहेबावर पक्षावर टीका करू नका. तुम्ही तपासा, गेले 10 वर्ष तुमचे खासदार कोणाला भेटल्यात का, कोणाला अडचण सोडवल्यात का? आणि जे जनता बोलू लागले, तुम्ही कुणा कुणा तोंडाला हात लावला नाही. जनता बोललेल्या 10 वर्ष खासदार दिसला नाही, आम्हाला बाहेरचा खासदार नको, उपरा खासदार नको, हे तर तुमच्या पार्टीतून सुरुवात झाली. त्यामुळे तुम्ही चिडाची आणि मोठं बोलायची गरज नाही.